हाय, हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी मनीषा. तर आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडं काल परवापासून खूप पाऊस चालू आहे. तर इतका पाऊस आहे का आमच्या खडकीला डबल पाणी आलंय, ते पण वावरातून पाणी व्हायला सुरुवात झाली आहे. खडकीत पाणी मावत नाही तर इतका पाऊस आहे. बिट्ट्या पण वावरातच आहे, पप्पां त्यांच्या घरी आणायच्या होत्या. दुसऱ्या दिवशी तर त्या दिवशी पाऊस आला, त्यामुळं त्या पण आणता आल्या नाही. पप्पांनी रोपाला वावर तयार केलं होतं, तर रोप पण टाकता आलं नाही. आणि ते पण बरं झालं टाकलं नाही, कारण की पावसाने खराब होऊन गेलं असतं. तर मम्मीचं चाललंय कपडे धुवायचं काम, त्यामुळे मम्मी वरती आले होते. तर मम्मीनेच बघितलं, म्हणे बघ म्हणे किती पाणी पांगलंय खडकीचं. मम्मी कपडे धुता धुता मम्मीचं सहज लक्ष गेलं तिकडं, कारण की काल काहीच नव्हतं, आजच इतकं पाणी पांगलंय, प्रमाण नाही पाण्याला. तर मका काही सोंगायची पण बाकी आहे. बघा इकडं सोंगायची बाकी आहे मका, तिकडं सोंगली त्या पण बिट्ट्या वावरातच घरी आणायचं तर पाऊस आला. या मकासाठी चांगलं आहे, कारण की हिरवी मका दिसती तिच्यासाठी चांगलं आहे, कारण की तिला पाण्याचीच गरज होती. पण बाकीच सोंगायची बाकी राहून गेली. भरपूर लोकांच्या मका पण वावरात आहे. या वर्षी तर पाऊस सारखा येतोय, त्यामुळे काही खरं नाही, नुकसान जास्त होते. रोप तर येणारच नाही, कारण की एवढा पाऊस आहे. 2 दिवसापासून दिवसभर नाही येत आणि रात्रभर पाऊस चालू राहतो. थांबा मी तुम्हाला पाणी दाखवते किती पाणी. बघा किती पाणी वाहतंय. परत समोरच्या वावरात पण किती पाणी पाणी झालंय. पाणीच मावत नाही खडकी, त्यामुळं पाणी पांगतंय. पूर्ण वावरातून पण पाणी वाहतंय, तिकडनं खडकीतून पण पाणी वाहतंय. जास्तच पाऊस झालाय 2 दिवसापासून, म्हणून एवढं पाणी पाणी झालंय. बघा इथं पप्पांनी रोपासाठी वावर तयार केलंय, रोप पण टाकायला नाही भेटलं, काहीच नाही. मका वगैरे पण बघा सोंगायची बाकी, इकडनं सोंगली आहे. काय करणार आहे, पावसापुढं पाऊस येतोच आहे. या वर्षी पाऊस जास्तच नुकसान करतो. मला नाही जेवायचं, आले मी, थांब, आले आले. बघा दुपारी पुन्हा आमच्याकडे पाऊस आला होता. आज पण पाऊस काय बंद होतच नाही.
पप्पा गेले मकाला विर्या टाकण्यासाठी. काल टाकला होता थोडा, पण थोडा कमी आला होता, मग आत्ता आणला. आत्ता गेले टाकायला. त्यांचं चाललंय विऱ्या टाकायचं काम. तर आता येतील विऱ्या टाकून. पप्पा आताच गेले विऱ्या टाकायला वावरामध्ये. मम्मी आहे घरात स्वयंपाक बनवती या तुमच्यासाठी आत्ता. तर बघा, दुपारी पण पाऊस आला होता, सगळं ओलं ओलं करून दिलंय पावसाने. पाऊस काही बंदच होत नाही. काल तर मला काय झालंय, माझ्या पायातली तोरडी पण गादीवरती पडून गेली होती. कानातलं पण आंघोळ करता करता कुठं पडून गेलं आहे. अजून मुरणी पण मोडून गेली आहे. काल माझ्या माग काय गळती लागली होती काय माहिती. सगळं एक एक वस्तू हरवत होती काल माझ्याकडनं. तर काय झालं होतं काय माहिती. तर आता पप्पा येतील. विऱ्या टाकायला गेले होते, तर आता पप्पा येत आहे घरी. मम्मी तर चाललाय स्वयंपाक. तर चला, आम्हाला गावात जायचं होतं, पण गावात पण नाही गेलो, पाऊस आला त्यामुळं. गावात जायला तर 3 दिवसापासून नाट लागलंय, काही खरंच नाही. आता लागला अंधार पडायला. चला मस्तपैकी. हे बघा, आमच्या आंबा दिसते का तुम्हाला? तिला थंडी वाजली, कारण की ती पावसाने दुपारी वल्ली झाली होती, त्यामुळं ती गपचूप उभी राहिली. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.